नमस्कार. भाजपाचे माजी आमदार राम सातपुते आणि मोहिते पाटील यांच्यातील राजकीय युद्ध चांगलेच पेटले आहे. आता राम सातपुते यांच्याकडून मोहिते पाटील यांची राजकीय सहकारी क्षेत्रातही कोंडी करण्याचे संकेत दिले आहेत. एका वर्षात मोहिते पाटलांना तुरुंगात टाकल्याशिवाय शांत बसणार नाही, असा इशाराही राम सातपुते यांनी यावेळी दिला आहे. मरकरवाडी येथे रयत क्रांती संघटनेचे प्रमुख सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत सभा पार पडली. यावेळी राम सातपुते यांनी मोहिते पाटील यांच्यावर निशाणा साधला आहे. राम सातपुते म्हणाले, जयसिंह मोहिते पाटील यांचा स्वतःचा मुलगा निवडणुकीत निवडून आणता आला नाही, ते माझ्या मताचा हिशोब लावायला निघाले आहेत. मोहिते पाटलांनी उसाला फक्त 2600 रुपयाचा दर दिला. सुमित्रा पतसंस्था, विजय बँक, जिल्हा बँक मोहिते पाटलांनी बुडवून खाल्ली. त्या मोहिते पाटलांना माती चारायचं काम माळशिरस तालुक्यातील जनतेने केलं. आता आपलं सरकार आहे. जयसिंह मोहिते पाटील यांनी सुमित्रा बँक बुडवून खाल्ली, त्यांना वर्षाच्या आतमध्ये तुरुंगात टाकलं नाही तर राम सातपुते नाव लावणार नाही, असं म्हणत सातपुते यांनी दंड थोपाटलं. माळशिरस तालुक्यातील जनतेचं गोचिडाप्रमाणे रक्त पिण्याचं काम मोहिते पाटलांनी केलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी म्हटलं, मी माझे घर विकलं, मी सांगतोस राम सातपुतेचं घर विकणारा अवलाद अजून जन्माला यायचा आहे. राम सातपुते हा लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा नाही, असंही सातपुते यांनी सांगितलं. अकलूज नगरपालिकेच्या नगराध्यक्ष हा भाजपाचा असेल. शेतकऱ्यांच्या लुटणाऱ्या शंकरराव मोहिते पाटील कारखान्यावर 6-7 महिन्यात प्रशासक आणल्याशिवाय राहणार नाही. मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज टाकणे बंद करावे. मी चांगल्या चांगल्यांना घोडा लावून तिथपर्यंत आलो आहे, असा आलो नाही. आमच्या कार्यकर्त्यांना मारलं आणि धमक्या दिल्या तर भर चौकात नागडा करून मारू, अशी वॉर्निंग राम सातपुते यांनी यावेळी दिली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.